हाय, नमस्कार मित्रांनो. आज आहे सोमवार, आज आहे सुट्टी हॉटेलला, त्यामुळं घरीच आहे मी. आणि आता जेवण करायला बसायचं आहे, भूक पण लागली या. आज काय खरं तेचला गेलोच नाही मी, जायचं होतं. आता दुपारनं जाता जाता जाणार आहे. खरं तिचं काय चाललंय नियोजन ते बघायला चाललंय. नानीच्या पण काय भाकरी चालल्यात, आता जेवण करायचंय. बदा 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 चालल्यात भाकरी, भूक लागली की रोजच ती तिथे हॉटेलमधलं खाऊ म्हणजे खातच नव्हतं मी, डबा न्यायचो करून. आज म्हटलं जरा घरचं जेवण करावं, कामावर पण जायचंय म्हणलं आज कंपनीत, आज कंपनीत कामाला जावं. मग काय म्हणता नानी?
काय नाही, चाललाय स्वयंपाक, टाकते भाकरी.
अशाच आपल्या हॉटेलला भाकरी असतात, सेम ही साईज असते भाकरीची. असल्या दोन भाकरीतच गडी गप बसतो लय खाणारा असला तरी. आणि काय काय जणांना तर ही भाकरी एकच लय होती. बाकी काय म्हणता मग मित्रांनो, कोण कोण आलतं हॉटेलला आणि कोण कोण येणार आहे हे सांगा आम्हाला कमेंटमध्ये. रविदादानं केलंय हॉटेल चालू आणि आम्ही आहे तिथं आचारी. आता काय दिवसांनी नानीला पण घेऊन जायचंय, येणार ना?
हा येईन की.
नक्की
मला बोलावलं येईन की.
बर. काय म्हणता मग अजून काय चाललंय, कसं काय यूट्यूब फॅमिली काय म्हणते या? रविदादाचा व्हिडिओ पण पडतात यूट्यूबला आता, हॉटेलचंच असतात पण आता मोकार व्हिडिओ तर एक पण नाही. दिगी जेवाय मला कवर बसावती या.
हम्म, घेते.
एवढ्या भाकरी किती गेले?
चार.
हम्म. बाकी काय मग, व्हिडिओ बघताय सगळेजण, कमेंट पण करतात, बरं वाटतं या. व्हिडिओ आता जरा व्हायचं ग्रोथ धरायला लागलेत आपलं. ती रवी शिंदे, रेश्मा शिंदे, अक्का ती सगळी आणि हॉटेलचा व्हिडिओ, त्यामुळे सगळे व्हिडिओ असं दपा दपा पळा, थोडं लय नाही पण नॉर्मल पळायला लागलेत. अजून एवढा म्हणून एवढा फरक नाही आहे.
नाही तर झोपलंच होतं सगळं व्हिडिओ.
नाही तर सगळं झोपलंच होतं व्हिडिओ, व्हिडिओ झोपलं होतं, चॅनल पण झोपायला लागला होता. पण असू द्या, चालू आहे आपलं हळूहळू.
परत उठलं जागा झालं.
हम्म. परत आपलं हळूहळू काय नाही काय काय नाही काय चालू या. असं मित्रांनो, बरं आहे, तुमचा सपोर्ट असावा असाच, हीच आमची विनंती आहे. कमेंट करा, कमेंट करून सांगा की आमचा चॅनल चांगला चालावं हीच आमची इच्छा आहे. आणि तुम्ही पण चांगली यूट्यूब फॅमिली सपोर्ट करताय, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचं धन्यवाद. नानी बाय.
सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या.
हां, बाय.